जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक दुसरा murkh lakshanancha. समास पहिला, मूर्ख लक्षण. तीन डोळे व एक दात असलेल्या ओंकाररूप गजाननाला मी नमस्कार करतो. माझी प्रार्थना ही की देवा, तुम्ही कृपादृष्टीने आपल्या या भक्ताकडे पाहावे. वेदांची माता आणि ब्रह्मदेवाची कन्या श्री शारदा, तिला मी नमस्कार करतो. माझी प्रार्थना अशी की हे दयामय देवी, माझ्या अंतःकरणात तू स्फूर्तिरूपाने राहा. नंतर आत्मस्वरूप सद्गुरूच्या चरणांना मी नमस्कार करतो आणि माझ्या स्वामींचे म्हणजे श्री रामचंद्रांचे स्मरण करून मूर्खांची लक्षणे सांगतो, ती ऐकावी व त्यांचा त्याग करावा. जगातील मूर्खाचे प्रकार दोन, एक मूर्ख व दुसरा पडत मूर्ख. दोघांची लक्षणे ऐकून गंमत वाटेल. श्रोत्यांनी आदराने ती ऐकावीत आणि त्यावर विचार करावा. पडत मूर्खांची लक्षणे पुढील समासात म्हणजे दहाव्या समासात सांगितली आहेत. शहाण्या श्रोत्यांनी ती लक्षपूर्वक ऐकावीत. येथे आता मूर्ख लक्षणांचा विचार करायचा आहे. समग्र सांगायचे म्हटले तर ती लक्षणे अपार आहेत. त्यापैकी काही लक्षणे मी येथे सांगतो, ती मात्र मनापासून ऐकावीत. ज्यांना आत्मज्ञान नाही, ते जे अगदी अज्ञानी आणि म्हणून प्रपंचात जे संपूर्णपणे गुंतलेले असतात, अशा लोकांची ही सर्वसामान्य लक्षणे आहेत. कामवासनेपायी अत्यंत स्त्रीअधीन जीवित जगणारा तो मूर्ख. ज्या आईबाबांच्या पोटी आपण जन्म घेतो त्यांच्यावर जो उलटतो, आपल्या बायकोला जो एकमेव मित्र मानतो, इतर सर्व नातेवाईकांना बाजूस सारून जो बाईलबुद्ध्या बनतो, आपले अंतःकरण फक्त बायकोपाशीच उघड करतो, जो परस्त्रीवर प्रेम करतो, आपल्या सासूरवाडीत अनाहूत जाऊन राहतो, कुलशील न पाहता कोणत्याही मुलीशी लग्न करतो, तो माणूस मूर्ख समजावा. आपल्यापेक्षा श्रेष्ठ असलेल्या माणसासमोर जो मोठ्या अहंकाराने वागतो तो व आपण बरोबरीचे आहोत असे मनात समजतो, तसा अधिकार नसताना जो दुसऱ्यावर सत्ता गाजविण्याचा प्रयत्न करतो, जो आपण स्वतःच आपली तारीफ करतो, एकीकडे घरी दुर्दशा भोगीत असतो तर दुसरीकडे आमचे पूर्वज व वाडवडील असे होते तसे होते वगैरे बढाई मारतो. काही कारण नसता जो उगीच हसत सुटतो, दुसऱ्याने दिलेला योग्य सल्ला जो ऐकत नाही, जो पुष्कळ लोकांशी वाकडा असतो, स्वकीयांना दूर लोटून जो परकीयांशी मैत्री करतो, येता जाता दुसऱ्याची निंदा करतो, पुष्कळजण जगात बसले असता जो मध्येच हातपाय ताणून झोपतो, दुसऱ्याच्या घरी भरमसाठ जेवतो, आपला मान किंवा अपमान जो स्वतःच्या तोंडाने उघड करतो, पुढील सात व्यसनात जुगार, बाहेरख्याल, चोरी, चहाडी, परस्त्री, पाखरांची झुंज आणि नायकिणीचे गाणे मग्न असतो तो माणूस मूर्ख समजावा. आळशी, ऐकण्याची बुद्धी नसणारा, लाजाळू व विषय निर्लज्जपणे भोगणारा तो मूर्ख. दुसरा कोणी आपल्याला मदत करेल या भरवशावर जो स्वतःचा प्रयत्न हळूहळू सोडतो, जो आळशीपणात संतोष मानतो, जो घरात ज्ञानाच्या पुष्कळ गप्पा मारतो पण सभेमध्ये गांगरून गप्प बसतो, स्वतःपेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या माणसांशी जो फार सलगी करतो, हिताच्या गोष्टी कोणी सांगू लागला तर कंटाळतो, न ऐकणाऱ्या लोकांना जो शिकविण्याचा प्रयत्न करतो, वडील माणसांपुढे आपला शहाणपणा मिरवतो, सज्जन माणसाला भानगडीत अडकवितो, कामवासना भोगण्यापायी जो एकाएकी लाजमर्यादा सोडतो आणि अत्यंत बेलगाम वागू लागतो तो माणूस मूर्ख समजावा. विरोध टाळून प्रपंचात सुखी होण्याचे पुढील सामान्य नियम न पाळणारा तो मूर्ख. रोग असून जो औषध घेत नाही, मुळीच पथ्य करीत नाही, जीवनात जे आपल्या वाट्यास येईल ते आवडून घेत नाही, जो सोबतीन वाचून परदेशी जातो, ओळखी वाचून सोबती जोडतो, महापुरात उडी घालतो, जेथे मान मिळतो तेथे जो अकारण वारंवार जातो, मिळालेला मान सांभाळू शकत नाही, योग्य गोष्टींचा अभिमान धरीत नाही, आपल्या पदरचा नोकर श्रीमंत झाला तर जो त्याचा गुलाम बनतो, सदा सर्वकाळ अस्थिर चित्त असतो, कारणाचा नीट शोध न करता अपराध नसून जो शिक्षा करतो, थोडक्या खर्चासाठी भारी कंजूसपणा करतो, देवाची व वडील माणसांची जो पर्वा करीत नाही, अशक्त असला तरी वाचाळपणा करतो, काही गरबंध न पाळता जो अश्लील शब्द सर्रास वापरतो, जो घरातील माणसांवर दातओठ खातो पण बाहेर मात्र दीनपणाने नरमाईने वागतो, असा जो अज्ञानी व वेडा असतो तो माणूस मूर्ख समजावा. कामवासनेबाबत ढिला, कृतघ्न, वाचाळ, दुष्टबुद्धी असणारा, डरपोक, निर्लज्ज, वृथा अभिमानी, दुष्टकर्मे करणारा व मलिन राहणारा तो मूर्ख. जो हलक्या माणसांच्या संगतीत राहतो, दुसऱ्याच्या बायकोशी एकांत करतो, रस्त्याने खात खात जातो, आपण कोणावरही उपकार करीत नाही, दुसऱ्याने उपकार केला तर त्याची फेड जो अपकाराने करतो, करतो थोडे पण बोलतो फार, जो तापट, आळशी, खादाड, दुर्वर्तनी, कपटी आणि धारिष्टशून्य असतो. विद्या, वैभव, धन, पराक्रम, सामर्थ्य किंवा मान यापैकी काही देखील जवळ नसून जो उगीच अभिमान मिरवतो, उद्धट, खोटा, लबाड, दुराचारी, वाकड्या बुद्धीचा व बेशरम असून जो बेसुमार झोप घेतो, जो उंच जागी जाऊन वस्त्र नेसतो, चव्हाट्यावर परसाकडेच बसतो, सदा बहुतेक नग्नप्राय असतो किंवा फिरतो, ज्याचे दात, डोळे, नाक, हात, कपडे व पाय नेहमी अस्वच्छ असतात, वैधृती आणि व्यतिपात अशा वाईट मुहूर्तावर जो प्रवासाला निघतो, अपशकुनाने दुसऱ्याचा घात करतो, तो माणूस मूर्ख समजावा.
चंचल बुद्धीचा, स्वार्थी, पैशाला सर्वस्व मानणारा, ईश्वराला विसरणारा, कामी, दुर्जन संगतीत राहणारा, निंद्य वस्तू अंगीकारणारा, चोवीस तास विनोद करणारा, रागाने स्वतःचे नुकसान करणारा तो मूर्ख. फार राग आला किंवा अपमान झाला तर जो दुर्बुद्धीने आत्महत्या करतो तो जो बुद्धीने अस्थिर असतो. जिवलग माणसांना जो अति दुःख देतो, त्यांच्याशी कधी गोड शब्दही बोलत नाही. नीच माणसापुढे मात्र जो अगदी नमून असतो, जो स्वतःला नाना प्रकाराने सांभाळतो, कोणी आश्रयाला आला तर त्यास दूर लोटतो, संपत्ती टिकेल या भरवशावर राहतो, मुलगा, कुटुंब व बायको हाच आपला आधार समजून जो ईश्वराला विसरून जातो, जसे करावे तसे फळ पावावे हे ज्याला कळत नाही. स्त्रियांना पुरुषांपेक्षा आठपट कामवासना असते असे म्हणतात, अशा अनेक स्त्रियांशी जो विवाह करतो. दुर्जन माणसाच्या नादाने जो मर्यादा सोडून वागतो, भर दिवसा डोळे झाकतो म्हणजे ज्ञान असून मुद्दाम अज्ञानासारखा वागतो. देव, गुरु, माता, पिता, ब्राह्मण व स्वामी यांचा जो विश्वासघात करतो, दुसऱ्याच्या दुःखाने जो सुखी होतो, दुसऱ्याच्या सुखाने दुःखी होतो, हरवलेल्या वस्तूबद्दल जो शोक करीत बसतो, कोणाशी बोलताना आदर न ठेवता बोलतो, कोणी विचारल्या वाचून साक्ष देतो, निंद्य वस्तूचा जो अंगीकार करतो, जो सरळ अनुमान सोडून बोलतो, आडमार्गाने जातो, नीचकर्म करण्यासाठी सोबती जमवितो, जो आपली पत राखू शक जाणत नाही, सदैव थट्टा मस्करी करतो, कोणी हसला तर जो चिडतो आणि हातघाईवर येतो, अवघड पैज मारतो, कारण नसताना बडबडतो पण जरूर असते तेव्हा जो मुक्यासारखा गप्प बसतो. स्वतःपाशी चांगला पोशाख किंवा उत्तम विद्या दोन्ही नसताना जो उद्यासनावर जाऊन बसतो, नातेवाईकांवर विश्वास ठेवतो, चोराला आपली सगळी माहिती सांगतो, दिसेल ती वस्तू मागतो, रागाच्या पायी जो आपणच आपले नुकसान करून घेतो तो माणूस मूर्ख समजावा. हलक्या लोकांशी जो बरोबरीने वागतो, त्यांच्याशी बरोबरीने वाद घालतो, उत्तरास प्रत्युत्तर देतो, डाव्या हाताने पाणी पितो, जो श्रेष्ठ माणसांचा मत्सर करतो, जी वस्तू मिळणे अशक्य आहे तिच्यासाठी हेवा करतो, स्वतःच्या घरात चोरी करतो, ईश्वराला सोडून जो माणसांवर भरोसा ठेवतो, काही सार्थक न करिता आयुष्याचे दिवस वाया घालवितो, संसारात भोगाव्या लागणाऱ्या दुःखासाठी जो जीवाला देवाला शिव्या देतो, आपल्या मित्राचा दोष लोकात उघड करतो, लहान सहान चुकांना जो क्षमा करीत नाही, चूक करणाऱ्याला सारखा धारेवर धरतो, जो विश्वासघात करतो, श्रेष्ठ माणसांच्या मनातून जो उतरतो, सभेमध्ये किंवा बैठकीमध्ये जो नकोसा वाटतो, क्षणाक्षणाला ज्याचे मन बदलते, जुने चांगले विश्वासू नोकर सोडून जो नवे नोकर ठेवतो, ज्याच्या सभेला आवरणारा नसतो, जो भ्रष्ट मार्गाने द्रव्य मिळवितो, धर्म नीती न्याय सोडतो, बरोबर राहणाऱ्या माणसांना तोडतो, घरी स्वतःची स्त्री सुंदर असून जो सदैव बाहेरख्याली असतो, जो पुष्कळांचे उष्टे खातो, आपला पैसा दुसऱ्यांपाशी ठेवून जो लोकांच्या पैशाची हाव धरतो, हलक्या लोकांशी देण्याघेण्याचा व्यवहार करतो, घरी आलेल्या पाहुण्यास जो मदत करीत नाही, वाईट वस्तीच्या गावात राहतो, जो सदा सर्वकाळ चिंताग्रस्त असतो, दोन माणसे खाजगी बोलत असता जो न बोलवता तेथे जाऊन बसतो, दोन्ही हातांनी डोके खाजवितो, जलाशयात जो चूळ टाकतो, पायाने पाय खाजवितो, नीच लोकांच्या घरी नोकरी करतो, बायकोशी व मुलांशी जो फाजील बरोबरीने वागतो, भूताच्या जवळ बसतो, शिस्तीशिवाय कुत्रे पाळतो, जो परस्त्रीशी भांडणतंटा करतो, मुक्या प्राण्यांना शस्त्राने मारतो, मूर्खाची संगत करतो, कोणाचे भांडण चालू असेल तर जो पाहत उभा राहतो, ते सोडवण्याऐवजी त्याची गंमत पाहतो, जे खरे असते ते सोडून खोटे सहन करतो, श्रीमंत झाल्यावर पूर्वीच्या माणसांची ओळख विसरतो, देवब्राह्मणांवर सत्ता गाजवितो, आपले काम होईपर्यंत जो अगदी नम्रपणे वागतो पण दुसऱ्याच्या कामाला उपयोगी पडत नाही, काही वाचताना जो मुळातील अक्षरे सोडून देतो किंवा स्वतःच्या पदरची घालून ते वाचतो, जो पुस्तकांची जोपासना करीत नाही, जो स्वतः कधी पुस्तक वाचित नाही, दुसऱ्या कोणाला वाचायला देत नाही, दुस नुसते दप्तरात बांधून ठेवतो, तो माणूस मूर्ख समजावा. अशी ही मूर्ख लक्षणे आहेत. ती ऐकल्याने मनुष्य चतुर बनतो. शहाणी माणसे लक्ष देऊन ती सदा ऐकतात. वास्तविक मूर्ख लक्षणे अगणित आहेत. श्रोत्यांनी त्यांचा त्याग करावा. म्हणून माझ्या बुद्धीला सुचली ती लक्षणे मी येथे सांगितली. त्याबद्दल श्रोत्यांनी क्षमा करावी. आपण उत्तम लक्षणे घ्यावी, मूर्ख लक्षणे सोडून द्यावी. पुढील समासात उत्तम लक्षणे सगळी सांगितली आहेत. समास पहिला समाप्त.